नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विधवा महिलेचा विनयभंग, लाखांदूर पोलिसांत गुन्हा दाखल. रात्रीच्या वेळात आपल्या अल्पवयीन मुलांसह घरी झोपली असलेल्या एका विधवेचा 30 वर्षीय नराधम युवकाने घरात प्रवेश करून विनयभंग केल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत घडली. शुभम रामटेके, वय 30 वर्षे, राहणार झिरोबा अशा घटनेतील आरोपीचे नाव असून पीडित महिलेच्या तक्रारीवरून शुभम रामटेके याच्या विरोधात लाखांदूर पोलिसात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या रात्री ही महिला आपल्या दोन अल्पवयीन मुलासह स्वतःच्याच घरी झोपली होती. महिलेचे सासू व सासरे घराच्या पुढच्या खोलीत झोपले होते. दरम्यान मागील दार उघडून शुभम याने घरात प्रवेश करून त्या विधवा महिलेचा विनयभंग केला. महिलेने आरडाओरड केली असता सर्वांना जाग आली आणि कुटुंबियांनी आरोपीला रंगेहात पकडले. दरम्यान सदर पीडित महिलेच्या तक्रारीवरून शुभम रामटेके याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाळे करीत आहेत.